Navi Mumbai व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 19 मध्ये ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे panvel तालुका उपाध्यक्ष तथा युवा नेते केदार भगत यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर उपस्थित होते. केदार भगत सारखा तरुण कार्यकर्ता वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत समाजातील विविध घटकांना याचा लाभ होतो. त्यांच्या सर्व कार्याला शुभेच्छा देतो, असे प्रतिपादन रामशेठ ठाकूर यांनी केले. यावेळेस भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, panvel माजी नगरसेवक नितीन पाटील, अजय बहिरा, अमरीश मोकल आदींसह कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
केदार भगत यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या प्रभाग क्रमांक 19 मधल्या ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचं या ठिकाणी वितरण करण्याच्यासाठी त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला. त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिली, त्याचं औचित्य साधलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आपल्या वाढदिवसाला आपल्याला इतरांचे आशीर्वाद मिळणं याच्यासारखं सौख्य नाही. ते आशीर्वाद केदार भगत यांच्या या कार्यक्रमामुळं आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व पदाधिकारी सहकाऱ्यांच्या या मेहनतीमुळं मला आज मिळालेले आहेत. त्याबद्दल मी केदार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या परिसरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून केदार भगत हे सातत्यानं कार्यरत आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या सर्व कार्याला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा माझ्या सर्व या ठिकाणी मला मिळालेल्या आशीर्वादाबद्दल, ज्येष्ठांच्या आशीर्वादाबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
तर तालुक्यामध्ये वृक्षारोपणाचा जसं काही कार्यक्रम ठिकठिकाणी राबवण्यात आला आहे आपल्या कार्यकर्त्यांचा, त्याच्याबद्दल एकंदरीत काय सांगाल?
मी सर्व आमच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकाऱ्यांचं आभार मानतो की त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जे आवाहन केलं होतं की पुष्पगुच्छ आणू नका, त्याच्याऐवजी आपण एखादं वृक्ष लावा. मे महिन्यामध्ये आपल्याकडे 40च्या वरती सतत टेम्परेचर होतं आणि त्यामुळे त्यावेळेला जाणवलेला उकाडा हा पुन्हा पुढच्या वर्षी जाणवेल, पुन्हा पुढच्या वर्षी जाणवेल आणि आपण काहीच करणार नाही. यापेक्षा यावर्षी आम्ही आता 2000 झाडं लावायचा संकल्प केला, त्याच्यातून 800 पेक्षा जास्त झाडं लावून झाली आणि उद्या परवा 2-3 दिवसामध्ये उर्वरित झाडं लावून होतील. पुढच्या वर्षी पुन्हा त्याच ठिकाणी लोक झाडं लावायला येतील. ही जी झाडं लावली त्यांचं संवर्धन करण्याची जबाबदारी कोशिश फाउंडेशननं 3 वर्षासाठी घेतलेली आहे. मी त्यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं खारघरमध्ये, Kalamboli मध्ये शीख समाजाच्या वतीनं, खारघरमध्ये भाजपच्या वतीनं, वेगवेगळ्या ठिकाणी अन्य संस्थांनी देखील या कामासाठी पुढाकार घेतला. त्या सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पर्यावरण विषयक जागृती ही बोलून साधणार नाही, कृतीनं साधेल, त्याच्यासाठी आज पाऊल उचललं. सगळ्यांचं मनापासून आभार.
लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आता मनोमत व्यक्त केला का माझ्या काळात जे मी काम केलं त्याच्या कितीतरी पट आमदार प्रशांत ठाकूर काम करत आहे. बाप ते बेटा सवाई झाल्याचा आनंद मला एकदा व्यक्त होतोय. भविष्याची वाटचाल आपली कशी आहे?
मी रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सारी मंडळी काम करतोय. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्यांना आलेल्या अडचणी या आम्हाला येणार नाहीत याची दक्षता ते स्वतः घेत असतात. आमच्या सर्व सहकाऱ्यांना वेळीच कुठेतरी एखाद्या बाबतीमध्ये आपला आडाखा चुकू शकतो यासाठी सावध करत असतात. त्यामुळे तुलनेनं कदाचित आम्ही जास्त कार्यक्रम करू शकतो, जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो, जास्त लोकांना फायदा देऊ शकतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या शासकीय योजना आणण्याच्यासाठी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभतंय. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचं मार्गदर्शन लाभतंय. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्यासारखं नेतृत्व आहे. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं सतत आम्ही काय करतोय याच्यावरती लक्ष आहे आणि त्यामुळे आम्हाला कुठलाही चुकीचा अनुभव न येऊ नये यासाठी सारी मंडळी दक्ष असतात. त्यामुळे कदाचित शक्य आहे की आमच्या भाजपच्या सर्व सहकाऱ्यांकडून जास्त काम होत आहे आणि अधिकाधिक ते काम वाढावं असाच आमचा प्रयत्न असणार आहे.
आपकी बार चौथी बार टर्म पार कराल अशी याबाबत काय सांगाल?
त्यासाठी पक्षानं तिकीट द्यावं लागतं. पक्ष तिकीट देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि जर दिलं तर त्या दृष्टिकोनातून आमचे कार्यकर्ते, सहकारी आम्ही सारे मिळून निश्चित प्रयत्न करू. Thank you.
छत्री वाटप ठेवलेलं आहे, काय भावना आहे?
आपल्या panvel चे कर्तव्याध्यक्ष आमदार प्रशांतजी ठाकूर यांनी आवाहन केलं होतं की कोणीही केक कापून किंवा पुष्पगुच्छ देऊन बर्थडे साजरा करू नका, एक सामाजिक कार्य करा. तेव्हा माझ्या सर्व मित्रांनी व केदार भगत मित्र परिवारांनी असं ठरवलं की ज्येष्ठ नागरिकांना आपण छत्री वाटप करूया. त्यामुळे आपण वॉर्ड क्रमांक 19 मधील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप केले. आमदार साहेबांच्या सूचनेचे आपण इथे पालन केलेले आहे.
खरं तर वर्षभर तुम्ही तुमचा मित्र परिवार असेल, तुम्ही असाल, विविध सामाजिक तुम्ही कार्यक्रम करता. वर्षात तुम्ही काय काय कार्यक्रम करता?
वर्षभरात आपण दिवाळीला जर लक्ष दिलं तर आपण घरोघरी उठण्याचं वाटप करतो. तसेच पहिला दिवा आपल्या महाराजांच्या चरणापाशी तो आपण दीपोत्सव हा कार्यक्रम घेतो. गणपतीमध्ये सुद्धा आपण आरती पुस्तकचे वाटप करतो. तसेच आपलं पनवेलकरांसाठी रुग्णवाहिका आपण दिलेली आहे केदार भगत मित्र परिवाराकडून. ती 24 तास आपण त्यांची फ्री सेवा देतो लोकांसाठी आणि अनेक उपक्रम आपण करतो. गेल्या वर्षी पण आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण या शाळेत येथील सर्व विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य वाटप केलं होतं सर्व विद्यार्थ्यांना. तसेच माझ्या वाढदिवसानिमित्त पण आपण आश्रम अनाथ आश्रम शाळेमध्ये जेवण ठेवलेलं असतं विद्यार्थ्यांसाठी. असे सर्व उपक्रम आपण करत असतो. क्रिकेट, तरुणांसाठी क्रिकेटची स्पर्धा ठेवतो, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. असे अनेक उपक्रम आपण करत असतो.
आजच्या दिवशी आमदारांनी उपस्थित दर्शवली, सामाजिक कार्याच्या निमित्तानं नागरिकांनी उपस्थित दर्शवली. पुढील आपल्या संकल्पना काय आहेत?
पुढील संकल्पना जसं कोणतेही कार्यक्रम असो आपल्या अंगावर येईल जसं आपण पेलू आणि जसं जसं सामाजिक कार्यात आपल्याला जेवढं काही करता येईल तसं लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, आमदार प्रशांतजी ठाकूर, तसे परेशदादा ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या कार्यामुळेच आपल्याला ऊर्जा मिळते आणि त्याच्यामुळे आपण हे कार्य करत असतो आणि पुढेही करत राहू.